चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती यामध्ये शिपाई व हमाल या पदासाठी उपयुक्त असणारी प्रश्नसंचिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारताच्या आर्थिक विकासास कोणत्या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चालना मिळते? तर भारताच्या आर्थिक विकासास ऑप्शन क्रमांक 4 लोहमार्ग हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारतात कोणत्या राज्यात मोठ्या प्रमाणावर मिठाचे उत्पादन होते? भारतामध्ये मिठाचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये जास्त होते? ऑप्शन क्रमांक 1 गुजरात हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. ब्राझील हा देश कशाच्या निर्यातीत अग्रेसर आहे? ब्राझील हा देश कशाच्या निर्यातीत अग्रेसर आहे? ऑप्शन क्रमांक 4 कॉफी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. ब्राझीलमधील कोणते राज्य कमी नागरीकरण असलेले राज्य आहे? ब्राझीलमध्ये कोणते राज्य कमी नागरीकरणाचे राज्य आहे? ऑप्शन क्रमांक 1 पारा हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. कावेरी नदी कोणत्या राज्यातून वाहते? कावेरी ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यातून वाहते? ऑप्शन क्रमांक 1 तमिळनाडू हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. ब्राझील या देशाचा लोकप्रिय खेळ खालीलपैकी कोणता आहे? तर ब्राझील या देशाचा लोकप्रिय खेळ हे आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 फुटबॉल हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी वाहतुकीचा सर्वात स्वस्त मार्ग कोणता आहे? तर मित्रांनो, वाहतुकीचा सर्वात स्वस्त मार्ग आपल्याला विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 जलमार्ग हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य कोणते? भारतामधील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य ऑप्शन क्रमांक 3 गोवा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? विषुववृत्तीय प्रदेशामध्ये जास्त तापमानामुळे कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? ऑप्शन क्रमांक 3 अभिसरण पाऊस हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. लोकसंख्येच्या बाबतीत भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा देश आहे? लोकसंख्येच्या बाबतीत भारत हा कितव्या क्रमांकाचा देश आहे? ऑप्शन क्रमांक 4 दुसऱ्या हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी पृथ्वीचा समानार्थी शब्द कोणता नाही? पृथ्वीचा समानार्थी शब्द नाही ते सांगायचं आपल्याला. ऑप्शन क्रमांक 3 सरिता हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय काँग्रेसच्या नागपूर अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय काँग्रेसच्या नागपूर अधिवेशनाचे अध्यक्ष. ऑप्शन क्रमांक 2 विजय राघवाचारी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. औरंगजेबाच्या काळात शासन बंगालचा नवाब कोण होता? औरंगजेबाच्या शासनकाळात बंगालचा नवाब हे सांगायचं आपल्याला. ऑप्शन क्रमांक 2 मुर्शिद कुली खान हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. आधुनिक काळात स्थानिक स्वराज्य सरकार कोणी सुरू केले? आधुनिक काळामध्ये स्थानिक स्वराज्य सरकार कोणी सुरू केले? ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड रिपिन हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जागतिक अन्न दिन म्हणून केव्हा साजरा केला जातो? जागतिक अन्न दिन म्हणून केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 16 ऑक्टोबर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. रेबीज आजारात किती दिवसांच्या काळानंतर लक्षणे वाढीस लागतात? रेबीज आजारात किती दिवसांच्या नंतर लक्षणे वाढीस लागतात? ऑप्शन क्रमांक 1 10 हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. खालीलपैकी कोणते गुणसूत्र पुरुषांमध्ये आढळतात? खालीलपैकी पुरुषांमधले कोणते गुणसूत्र आहेत? ऑप्शन क्रमांक 2 XY हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मरणोत्तर कोणते मानवी अवयवाचे दान करता येते? मरणोत्तर कोणते मानवी अवयवाचे दान आपल्याला करता येते? ऑप्शन क्रमांक 2 हृदय हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणती मानवनिर्मित आपत्ती आहे? मानवनिर्मित आपत्ती आपल्याला सांगायची आहे. ऑप्शन क्रमांक 4 विषारी वायुगळती हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक 3 भोगावती हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 4 नांदूर मध्यमेश्वर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सर्वात पहिले अभयारण्य कोणते आहे? महाराष्ट्रातील सर्वात पहिले अभयारण्य. ऑप्शन क्रमांक 1 दाजीपूर हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक 3 उत्तराखंड हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. बांगलादेशाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? बांगलादेशाची निर्मिती ही कोणत्या वर्षी झाली हे सांगायचं आपल्याला. ऑप्शन क्रमांक 3 1971 हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. फकीरा ही गाजलेली कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक 4 अण्णाभाऊ साठे हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असते? ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी ऑप्शन क्रमांक 3 ग्रामसेवक हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती आहे? जिल्हा परिषदेमधील सर्वात महत्त्वाची समिती ऑप्शन क्रमांक 3 स्थायी समिती हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. पाण्यात वाढणाऱ्या परंतु अपुष्प असणाऱ्या वनस्पतीचे नाव कोणते आहे? पाण्यात वाढणाऱ्या परंतु अपुष्प असणाऱ्या वनस्पतीचे नाव ऑप्शन क्रमांक 3 स्पायरोगायरा हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचे नाव ऑप्शन क्रमांक 3 प्लेइंग it my वे हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. सर्वात खोल असणारी मरियाना गर्ता कोणत्या महासागरात आहे? सर्वात खोल मरियाना गर्ता कोणत्या महासागरात आहे? ऑप्शन क्रमांक 2 पॅसिफिक महासागर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या कलमानुसार राज्यपालांची नेमणूक केली जाते? खालीलपैकी कोणत्या कलमानुसार राज्यपालांची नेमणूक केली जाते? ऑप्शन क्रमांक 3 कलम 153 हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. वसई कोणत्या फलोत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? वसई हे कोणत्या फलोत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 1 केळी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण? भारतातील पहिली महिला राज्यपाल. ऑप्शन क्रमांक 1 विजयालक्ष्मी पंडित हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्यांची टक्केवारी सर्वात जास्त आहे? महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्यांची टक्केवारी विचारलेला आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक 2 गडचिरोली हे आपलं योग्य उत्तर होईल. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.